विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सातारा जिल्ह्यामधील विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू असून निवडणुकीच्या अनुषंगाने लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेस बाधा होऊ नये याकरता सातारा जिल्हा पोलीस दल तत्पर व सतर्कतेने कार्य करीत आहे. त्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज होणाऱ्या मतदारसंघामध्ये मतदान केंद्रावर कोणताही गैरप्रकार घडू नये, मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी संवेदनशील भागातील हालचाली व घडामोडी वेळीच लक्षात येण्याकरता खबरदारी म्हणून सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे कराड येथे निर्भयपणे मतदान पार पाडण्यासाठी ड्रोनचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी निर्भीडपणे मतदान पार पाडावे असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.